समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार.
प्रतिनिधी Avinash Joshi यांनी दिलेल्या माहितीनुसार karmala शहरातील ब्राह्मण महिला संघाच्या विप्र वनिता ग्रुपतर्फे Ghe Bharari stallचे karmala येथे 22 व 23 मार्च रोजी आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे स्थापत्य अभियंता सौ माधुरी दिवाण यांच्या हस्ते stallचे उद्घाटन करण्यात आले. सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती पूजन करून विविध सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सुरुवात पारंपरिक पद्धतीने मंगळागौर नृत्याने करण्यात आली. नृत्य करणाऱ्या महिलांनी आलेल्या इतर सर्व महिलांची मते जिंकली. या Ghe Bharari stallमध्ये साड्या, कपडे, उन्हाळी सामान, सरबत, चहा मसाला, पाणीपुरी, ओली भेळ, चना चाट, सुकी भेळ, सामोसे, वडापाव, पाचक मुखवास, ज्वेलरी, साड्या, कॉटन कॅन्डी असे विविध प्रकारचे stall लावण्यात आले होते. दुपारी 3 ते रात्री 9 पर्यंत महिलांसाठी karmala शहरातील खोलेश्वर महादेव मंदिरासमोरील नगर परिषदेच्या हॉलमध्ये आयोजन करण्यात आले होते. यावेळेस karmala शहरातील महिलांनी प्रचंड गर्दी केली होती.